चला तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण अपूर्णांक एकदम सोप्या ट्रिकने सॉल्व करणार आहोत. तर सगळ्यात पहिली सोपी ट्रिक, पहिलंच एक्झाम्पल दिलेलं आहे. तर सगळ्यात पहिलं 2 आणि 3 यांची बेरीज करा, ती येते 5. त्यानंतर 5 आणि 7ची बेरीज करा, ती येते 12. त्यानंतर 5 आणि 7चा गुणाकार करा, 5 आणि 7 35. त्याचनंतर खालचं जे अपूर्णांकाचं एक्झाम्पल आहे ते सॉल्व करायचं आहे. तर सगळ्यात पहिलं आपण 3 आणि 4ची बेरीज करा, 3 आणि 4 7. त्यानंतर 6 आणि 5ची बेरीज करा, ती येते 11. त्यानंतर 6 आणि 5चा गुणाकार करा, 6 पंचे 30. त्यानंतर नेक्स्ट एक्झाम्पल सॉल्व करूया. 6 आणि 5ची बेरीज करा, ती येते 11. त्यानंतर 2 आणि 3ची बेरीज करा, ती येते 5 आणि यांचा गुणाकार करा, तर बघा तो गुणाकार येईल 6.